Shri Swami Samarth. सर्वांचं Shriswamidatta यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन आपल्या स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्यास मिळतील. बघा, आज आपण खूप दुर्मिळ माहिती बघणार आहोत. त्याआधी एक छोटीशी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आपल्याला सबस्क्राईब करण्यासाठी कुठलेही एक रुपयासुद्धा लागत नाही आणि मेहनतसुद्धा लागत नाही, त्यामुळे महाराजांसाठी तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बघा, आज आपण बघणार आहोत की आपण शंखचक्र याचं महत्त्व म्हणजे वेदा आणि पुराणामध्ये ब्रह्मांड लोकामध्ये खूप सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष भगवान नारायणाने, प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी आपल्या करामध्ये म्हणजे आपल्या चार भुजामध्ये शंख आणि चक्राचा वापर केलेला आहे, म्हणजे ते धारण केलेले आहेत. शंख कशासाठी? तर शंख जो अशुभ शक्ती असते त्याचा नाश करण्यासाठी शंखाची उत्पत्ती झालेली आहे आणि कुठल्याही गोष्टीला प्रारंभ करण्यासाठी किंवा अंत करण्यासाठी शंखाचा उपयोग त्या पौराणिक कथेनुसार त्या काळामध्ये होत होता. तर आता अनंत अशुभ शक्ती आपल्या आजूबाजूला वावरतात आणि त्यामुळे आपल्याला या कलियुगामध्ये भक्ती करण्यासाठी वेळ मिळत नाही. आपण नोकरी, जॉब सर्व काही या गोष्टी करतो, त्यामुळे आपल्याला कुठल्याच प्रकारचा वेळ म्हणजे जास्तीत जास्त वेळ नामस्मरणासाठी देण्यासाठी आपल्याला मिळत नाही. परंतु आपण जेव्हा सेवा करतो कुठल्याही प्रकारची, तेव्हा ती सेवा आपल्याला फलद्रूप व्हावी व या उद्देशाने आपण ती सेवा करतो. पौर्णिमेचा सत्यनारायण असो किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असो किंवा वैभव लक्ष्मीचे शुक्रवार असो किंवा श्रीयंत्रासमोर आपण जी सेवा करतो, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, व्यंकटेश स्तोत्र याची जी सेवा करतो, त्या सेवा आपल्यासोबत फलद्रूप व्हाव्या व आपल्याला लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त व्हावी, त्यासाठी आपण या शंखचक्र दिव्यांचा आज महत्त्व बघणार आहोत. तर आपण बघू शकता की हे शंखचक्र दिवे समोर ठेवलेले आहेत आणि हे याच्यातील हा जो दिवा आहे हा शंखाचा दिवा आहे. बघा, <clears throat> हा पंचधातूपासून बनलेला दिवा आहे आणि हा शंखाच्या आकारामध्ये आहे. हा अखंड दिवा आहे आणि हा दिवा भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला तसेच कुबेराला अत्यंत प्रिय आहे. आणि प्रत्यक्ष श्री नारायणाने आपल्या भुजामध्ये जसे शंखचक्र धारण केले तसे तिरुपती बालाजीमध्ये या दिव्यांना खूप महत्त्व आहे. तमिळनाडू किंवा आंध्र प्रदेशामध्ये ते जी सेवा असते आपली लक्ष्मी प्राप्तीची, त्या सेवेमध्ये या दिव्यांचा वापर केला जातो. म्हणजे तिथल्या ज्या महिला आहेत या सकाळी उठून या दिव्यांना प्रज्वलित करतात आणि हे दिवे अखंड त्यांच्या घरामध्ये तेवत राहतात आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा याच्यामध्ये तूप टाकून ते दिवा लावतात. बघा, हा शंखाचा दिवा आहे, अशुभ शक्तींचा नाश करणारा आणि घरामध्ये लक्ष्मीला चुंबकासारखा आपल्या घरामध्ये ठेवणारा हा दिवा आहे. तोच हा बघू शकता, हा चक्राचा दिवा आहे. म्हणजे हे लक्ष्मी पद्मावतीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. भगवान नारायणाच्या आपण भुजामध्ये बघू शकता, एकीकडे शंख आहे, एकीकडे चक्र आहे. म्हणजे त्यांना जी पद्मावती व माता लक्ष्मी ज्याप्रमाणे प्रिय आहे त्याचप्रमाणे हे जे दिवे आहेत हे त्या आकृतीमध्ये बनवलेले आहेत पंचधातूचे. आणि याचा महत्त्व आपण सत्यनारायणाची पूजा करत असाल तर आपण हे असे वरती दाखवलेले आहेत. हे छोट्या साईजमध्ये आपण पेटवलेले आहेत. हे आपण अशा प्रकारे पेटवून घ्यायचे. लक्ष्मी प्राप्तीसाठी जेव्हा सत्यनारायणाची पूजा करतो तेव्हा सुद्धा आपण पेटवायचे. रोज सायंकाळी 2-2 चम्मच आपण त्यामध्ये तेल किंवा तिळाचं तेल किंवा आपण त्यामध्ये तूप घालून आपण ते पेटवू शकता व ते प्रज्वलित करू शकता आणि सुगंधित अगरबत्ती त्यासमोर आपण ओवाळू शकता. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये दर शुक्रवारी आपण जर कुठल्या प्रकारची सेवा करत असाल किंवा कुठलं पूजन करत असाल, वैभव लक्ष्मीचं व्रत करत असाल, त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे वापरायचे आहेत. पौराणिक कथेमध्ये या शंख आणि चक्रामध्ये खूप अशा असंख्य म्हणजे सकारात्मकता सामावल्या गेलेल्या आहेत, जेणेकरून अशुभ शक्तींचा नाश व्हावा, घरामध्ये पैसा टिकावा, घरामधील वातावरण प्रसन्न राहावे. म्हणजे हा जो दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करू त्यावेळेस यातील जे तेज आहे ते या शंख आणि चक्रावर उमटते, म्हणजे त्याचा उजेड जो आहे तो त्यामध्ये पडतो आणि प्रत्यक्ष देवाच्या समोर लावल्यानंतर त्यामधून एक सकारात्मक नवचैतन्य निर्माण होतात, आनंद लहरीची निर्माण होते. तर बघा, हे दिवे असे खूप छान आणि रेखीव पद्धतीने बनवलेले आहेत पंचधातूपासून आणि ते लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा दिवाळीच्या पूजनामध्ये, कुबेर लक्ष्मीच्या पूजनामुळे म्हणजे पूजनामध्ये, धनत्रयोदशीच्या पूजनामध्ये, नवरात्राच्या पूजनामध्ये, गणपतीच्या पूजनामध्ये, ज्येष्ठा गौरींच्या पूजनामध्ये आपण असंख्य अशा पूजनामध्ये त्याचा वापर केल्यास आपल्याला अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हा अनुभव सिद्ध एक प्रयोग आहे. बघा, आपल्याला जर हे दिवे पाहिजे असतील तर आपण एक नंबर दिलेला आहे खाली, त्यावर आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता की आपल्याला हे दिवे पाहिजेत. हे पंचधातूपासून बनलेले दिवे आहेत आणि अखंड दिवे आहेत, कुठलेच भेसळयुक्त दिवे नाहीत आणि अखंड दिवे आहेत. एक अतिशय रेखीव लक्ष्मीकारक दिवा आहे. हा शंखाचा दिवा आहे, हा चक्राचा दिवा आहे आणि हे दिवे अशा प्रकारे प्रज्वलित केल्यानंतर असे दिसतात आणि याला आपल्याला अष्टगंध, हळद आणि कुमकुम लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रज्वलित करायचे आहे. संध्याकाळी आपण देवारासमोर ह्या दिवे प्रज्वलित केले तर आपल्याला समई लावण्याची सुद्धा गरज भासत नाही, कारण ते इतके रेखीव व इतके अट्रॅक्ट करणारे आहेत माता लक्ष्मीला की आपण ते शब्दात वर्णन करू शकत नाही. कारण माता लक्ष्मीला प्रिय शंख आहे आणि चक्र सुद्धा आहे आणि तिचं स्थान हे प्रत्यक्ष बालाजीच्या आणि नारायणाच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे यांचं प्रज्वलन केल्यानंतर माता लक्ष्मीचं आगमन हे त्यांच्या मर्जीनुसारच आपल्या घरामध्ये होतं. अशा अनेक गोष्टी असतात, कवडी झालं, शंख झालं, अशा अनेक प्रकारच्या वस्तू असतात की ते माता लक्ष्मीला आपल्या घरापर्यंत खेचून आणतात. तर त्यातीलच हा एक अनुभव सिद्ध प्रयोग आहे. म्हणजे हे दिवे आपण पूजनामध्ये वापरल्यास आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती नक्की होते व घरामध्ये शांततामय चैतन्यमय पालनपोषण करण्याचं काम हे भगवान विष्णूंकडे असतं. त्यामुळे त्यांना अट्रॅक्ट करणारे हे दिवे आहेत. तर हे दिवे आपण आपल्याला पाहिजे असल्यास आपण एक नंबर दिलेला आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर आपण संपर्क साधू शकता आणि आपल्या घरपोच हे दिवे आपल्याला भेटून जातील आणि त्याची किंमतसुद्धा आपल्याला व्हॉट्सअपवर सांगितल्या जाईल. श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.